सोन्याच्या दरामध्ये पाच हजाराची घसरण झाली आहे. सोन्याचे दर प्रति तोळा तर चांदीच्या दरामध्ये प्रति किलो सव्वीस हजारांची घट झाली.
मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्याच्या भावामध्ये प्रचंड घसरण पाहायला भेटत आहे. आज चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट सोन्यामध्ये आपल्याला घट झाल्याचं लक्षात येत आहे. आज सराफा मार्केट उघडल्यानंतर भावामध्ये कितीने घट झाली, आपल्याला एक ग्राम, आठ ग्राम, दहा ग्राम वजनी सोनं आज काय भावामध्ये भेटतं, यासोबतच चांदीमध्ये कितीने घट झाली, यासोबतच आपल्याला नवीन सोनं धोरण काय होतं आणि त्याचा आपल्यावर काय फटका पडणार होता आणि ते अचानक कशा पद्धतीने आपल्यासमोर येऊन आपल्यासोबत खेळलं, या सगळ्या गोष्टी आज आपल्याला पाहायच्या आहेत. मित्रांनो, सोन्या चांदीचे भाव मागील काही दिवसामध्ये गगनचुंबी झालेले होते, आकाशाला भेटलेले होते. मात्र ते कमी होत असतानाच एक सगळ्यात मोठी चूक झालेली होती आणि ती चूक इतकी महागात पडली की आपण त्याच्यावर विश्वास कसा ठेवावा आणि त्या चुकीमुळं आपलं किती नुकसान झालं, हे जर तुम्ही ऐकलं तर मात्र तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. मित्रांनो, एक छोटी ग- चूक जी आहे एवढी महागात पडू शकते, आपल्याला विचार करायला भाग पाडू शकते. आपण मित्रांनो एक सोन्या चांदीच्या भावामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की चढताना भाव चांगल्या मोठ्या प्रमाणावर चढतात, मात्र उतरताना असं होत नव्हतं. उतरताना रोजचे दीड हजार दोन हजाराने सोनं उतरून उच्चांकापेक्षा जवळपास पंधरा ते वीस हजारांपर्यंत घसरण केलेली होती. मात्र एक मोठी चूक महागात पडली आणि सोन्याच्या मार्केटमध्ये सगळा सत्यानाश होऊन बसला. आणि ती चूक जर कोणी केली असेल तर त्या मूर्ख डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली आहे. त्यांच्या एका चूकमुळे जे आहे सोन्याच्या भावामध्ये फार मोठी घसरण पाहायला भेटलेली, ती पुन्हा एकदा ताज्या तवानीमध्ये वर आणलेली आहे. आणि या चुकीमुळे जे आहे आपल्याला लक्षात येतं, आज मार्केटमध्ये घसरण जरी झालेली असेल तरी सोन्याचे भाव एवढे नेऊन ठेवले होते की आता आपल्याला मुश्किल वाटतं दोन चार दिवस की सोन्याचे भाव काय उतरतील आणि काय वाढतील. बघा, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. अमेरिकेने सोन्यावर तीस टक्के टेरिफ लावायचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न हाणून पाडला. हाणून पाडला नसता तर आज सोनं जवळपास एक लाख सत्तर हजार ते ऐंशी हजार प्रति तोळा आपल्याला भेटलं असतं. आणि हे जे भाव आहेत मित्रांनो, हे भाव आपल्याला सहन करावेच लागले असते, कारण तब्बल तीस टक्क्यांपर्यंत टेरिफ जे आहे अमेरिका लावणार होती आणि सोनं खरीदणारमध्ये भारत, रशिया, चायना असे प्रमुख देश जे आहेत तर याचा मोठा याला मोठा फटका बसणार होता आणि ही टेरिफ जे आहे आपल्याला लादल्या घेणार होतं. मात्र या टेरिफनंतर एकच संताप उडाला आणि टेरिफ जे आहे व्हाईट हाऊसला रात्री मागं घ्यावं लागलं आणि स्पष्टीकरण द्यावं लागलं की आम्ही हे टेरिफ लावू शकत नाही. तर यासोबतच मात्र सोन्याचे भाव जे आहेत त्या टेरिफमुळे बाजार सगळा हलला, ग्लोबल सोन्याचं मार्केट घसरलं. जिथे सोन्याचे भाव आपल्याला पंधरा हजारांनी स्वस्त झालेले होते तिथे सोन्याचे भाव दोन दिवसात पाच पाच सात सात हजारांनी वाढले.
कारण या हालचालीमुळे सोन्याच्या भावावर सगळ्यात मोठा फटका पाहायला भेटला. आता मित्रांनो, मी तुम्हाला सोन्यासोबतच चांदीचे सुद्धा भाव सांगणार आहे. मात्र बघा, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जर <clears throat> महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याला लक्षात येतं की सोन्याच्या भावामध्ये मागील काही दिवसांमध्ये एक वेगळी चमक पाहायला भेटते. मागील काही दिवसांमध्ये एक वेगळी जी आहे आपल्याला वाढ पाहायला भेटते आणि ही वाढ जी आहे आपल्यासाठी फ चांगली नाही आहे मित्रांनो. चांगली म्हणजे कशामुळे नाही आहे म्हणतो, कारण ही वाढ जी आहे आपल्यासाठी घातक आहे, हानिकारक आहे असं समजलं तरी हरकत नाही. बघा, आज एक गोष्ट लक्षात ठेवा, सोन्यासोबतच चांदीच्या भावामध्ये पण काहीतरी मागं पुढे जे आहे विक्रम घसरणी झालेली आहे. मात्र ही घसरण आपल्याला जास्त काळ टिकवणारी आहे का, तर नाही. कारण सुखद धक्का तवा बसला असता जेव्हा भाव स्वस्त झाले असते. आज चांदी एक लाख सतरा <clears throat> म्हणजेच एक लाख सत्तर बहात्तर हजार झालेली आहे प्रति किलो. चांदीचा भाव जे आहे एक लाख बहात्तर हजार प्रति किलो म्हणजेच एकशे बहात्तर रुपये प्रति ग्राम, तर अकराशे बहात्तर रुपये प्रति जे आहे अकरा अकरा हजार सातशे वीस रुपये प्रति जे आहे आपल्याला पाहायला भेटतं प्रति दहा ग्राम झालेली आहे. म्हणजे काय, तर चांदी चांगली चौऱ्याण्णव हजारवरून अठ्ठेचाळीस हजारवर आलेली होती. आता एक लाख बहात्तर हजार म्हणजे <clears throat> जवळपास चोवीस हजाराचा ऑन मार्क चांदीमध्ये वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटतं आणि तेही अमेरिकेच्या एका चुकीमुळे. आणि याचा फटका आपल्याला सोन्याच्या भावावर सुद्धा भेटला आहे. आज सोन्याचे अठरा, बावीस, चोवीस कॅरेटचे भाव सांगणारच आहे. मात्र सुरुवात आपण बावीस कॅरेटनं करू. आज बावीस हा कॅरेट एक ग्राम वजनी सोनं मार्केटला अकरा हजार सातशे पासष्ट रुपये भेटतं. आठ ग्राम वजनी बावीस कॅरेट सोनं बा अठरा अकरा हजार चौऱ्याण्णव हजार एकशे वीस रुपयाला भेटतं. तर दहा ग्राम वजनी बावीस कॅरेट सोनं एक लाख सतरा हजार सहाशे पन्नास रुपयाला भेटतं. बघा मित्रांनो, एक लाख आ अकरा हजारवर आलेलं सोनं एक लाख सतरा हजारवर गेलं आणि एक लाख चोवीस हजारवरून एक लाख अकरा हजारवर मुश्किलनं आठ पंधरा दिवसात आलतं. मात्र सगळा रेकॉर्ड जे आहे अमेरिकेने मोडला आणि आज परत सोनं जे आहे साडेसहा हजारांनी स्वस्त नाही तर वाढलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अजून कितीपर्यंत परत एकदा तिथे नेऊन ठेवतं का असा विषय समोर येत आहे. मग यानंतर मात्र चोवीस कॅरेट सोन्यामध्ये काय झालं नेमकं, कसे उलथापालथ चोवीस कॅरेट सोन्यात झाले, तर बघा चोवीस कॅरेट एक ग्राम वजनी सोनं आज सराफा मार्केटमध्ये जवळपास बारा हजार तीनशे त्रेपन्न रुपयाला भेटतं आणि चोवीस कॅरेटच शुद्ध आठ ग्राम वजनी सोनं आज अठ्ठ्याण्णव हजार आठशे चोवीस रुपयाला मार्केटमध्ये भेटतं. आणि चोवीस कॅरेट दहा ग्राम वजनी शुद्ध सोनं जे की आपण सर्व घेऊ शकतो, सर्वांचे आवडतं असतं, ते एक लाख तेवीस हजार पाचशे तीस रुपयाला भेटतं. म्हणजेच काय, तर एक लाख तेरा हजारापर्यंत आलेलं सोनं एक लाख तेवीस हजारवर गेलं. आता एक लाख तेवीस हजार ते एक लाख चौतीस हजार परत उच्चांकावर जातं काय ही भीती वाटत आहे.
कारण हे भाव मित्रांनो मागच्या फक्त दोन दिवसात वाढलेले आहेत. या अगोदर सोन्याचे लगातार पंधरा दिवस भाव स्वस्त झालते. हजार हजारनं का होईना उच्चांकापेक्षा सोनं कमी होऊ लागलं. मात्र एका एका दिवसातच सोन्याचे भाव असे तेजीने वाढताना बघून मात्र आपल्याही पायाखालची जमीन सरकत आहे. बघा मित्रांनो, प्रश्न सोनं चांदी खरेदीचा नव्हता, प्रश्न होता भाव. म्हणजेच काय, तर तुम्ही मनात वाटेल त्यावेळेस एवढाले भाव करताल आणि मनात वाटेल त्यावेळेस भाव स्वस्त करताल, असं चालणार नाही. त्यामुळे सोन्या चांदीचे भाव तुम्हाला फिक्स ठेवावे लागतील आणि असं होताना आपल्याला काही दिसून आलेलं नाही. सोन्याचे भाव जे आहेत घसरताना दिसून आले, उच्चांकापर्यंत येत होते, उच्चांकापासून निच्चांकापर्यंत येत होते, म्हणजेच मूळ किमतीला येत होते. मात्र असं न होता सोन्याचे भाव परत एकदा आता आपला हायेस्ट उच्चांक आहे, म्हणजेच काय तर चोवीस कॅरेटचा एक लाख चौतीस हजार पाचशे, बावीस कॅरेटचा एक लाख तेवीस हजार आठशे आणि अकरा अठरा कॅरेटचा एक लाख जवळपास नव्याण्णव हजार सॉरी नव्याण्णव ते अठ्ठ्याण्णव हजारांपर्यंत गेलेला परत एकदा तिथपर्यंत जाऊन पोहोचतो का काय असं वाटत आहे. कारण भाव उतरताना तर काही दिसत नाहीत, मात्र चढताना आपल्याला भाव शांतपणे दिसत आहेत. आणि ही फक्त आणि फक्त अमेरिकेची एक चूक आपल्याला किती महागात पडली हे आपल्याला दिसून येऊ शकतं. कारण एक नि त्यांनी कोणताही निर्णय घेतला नाही, कोणतीही मोठी घोषणा केली नाही, फक्त एक घोषणाच केली ती ती म्हणजे सोन्या चांदीवर तीस टक्के टेरिफ लावायचा. आणि यानंतर मात्र ग्लोबली प्रेशर पडलं. ग्लोबली प्रेशर पडल्यानंतर मात्र त्यांनी तो टेरिफ चोवीस घंट्याच्या आत म्हणजे सकाळी घोषणा आणि संध्याकाळी वापस जरी घेतलं तरी मात्र आपल्याला एक गोष्ट जाणीवपूर्वक लक्षात येते की सराफा मार्केटमध्ये तिनगीच पाहिजे असते आणि त्यांनी वनवा पेटला आणि सराफा मार्केटमध्ये आपल्याला पाहायला भेटतं की एका त्या घोषणेमुळं पूर्ण मार्केट हादरलं आहे. मागच्या तीन दिवसामध्ये मार्केटमध्ये हाहाकार माजला आहे आणि सोन्याचे भाव आता एक लाख साठ हजाराच्या वर जातात का असा सवालही उपस्थित होत आहे. कारण एक अमेरिकेची चूक आपल्याला एवढी भोवली की आता आपल्याला रिकवर करणं मुश्किल होईल असं प्रत्यक्षात तरी वाटत आहे. मित्रांनो, तुम्हाला सोन्या चांदीचे ताजे अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन.